सणासुदीच्या मुहूर्तावर आता आपला फ्लॅट बुक करा गगनगिरी हाईट्समध्ये, तेही फक्त वीस लाखांपासून. निसर्गरम्य परिसर आणि सर्व सुविधांनी युक्त वन बी एच के आणि थ्री बी एच के फ्लॅट्स तसेच शॉप्स उपलब्ध. साईट पत्ता रवी राही मंगल कार्यालय जवळ, मनेरमळा नॅशनल हायवे लगत, उजळेवाडी. याशिवाय आमच्याकडे सह्याद्री हाईट्स, शिवाजी स्टेडियम, मंगळवार पेठ आणि वसंत विलास रेसिडेन्सी, राज कपूर पुतळ्याजवळ, रंकाळा येथेही फ्लॅट्स उपलब्ध आहेत. संपर्क नव्याण्णव तेवीस एकोणसाठ बावीस पंचावन्न.
महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकाचे पडघम आता कोणत्याही क्षणी वाजणार आहेत. कोल्हापूर उत्तरच्या विद्यमान आमदार जयश्री जाधव यांच्या कामाचा आढावा आणि त्यांच्याविषयी काय वाटतंय आणि एकंदरीत या मतदारसंघातले कोणते प्रश्न प्रलंबित आहेत, कोणते प्रश्न अजून सुटलेले आहेत आणि एकंदरीत त्याचा ग्राउंड रिपोर्ट असा आम्ही या ठिकाणी आता Live Marathi सर्वे घेत आहोत कोल्हापूर उत्तरसाठी. आता निवडणुकीचे पडघम वाजलेले आहेत. विद्यमान आमदार जयश्री जाधव यांच्याविषयी आपल्याला काय वाटतं?
वहिनींच्याबद्दल काही दुमत नाही, त्यासनी कालावधी कमी मिळाला. आत्ता त्यासनी कुठं ते प्रशासकीय माहिती चा चांगली झालेली आहे. आता इथून पुढं आणि जर त्यांना जर संधी दिली तर त्या भरपूर कोल्हापूरचा विकास करतील. त्यांनी समाजाबद्दल भरपूर लोकोपयोगी कामं केलेली आहेत, ह्यासुद्धा करतील. अनेक संधी त्यांना मिळावी अशी मी नम्र विनंती करतो.
विद्यमान आमदार जयश्री जाधव यांचं काम आपल्याला कसं वाटतं?
विद्यमान आमदार जयश्री जाधव यांचं कार्य अतिशय उत्कृष्ट आहे. त्यांच्या पतीनिधन झाल्यानंतर दुःख, सगळं दुःख विसरून त्या पुनश्च जनमानस कार्यामध्ये सहभागी होत आहेत, याबद्दल आम्हाला खूप आनंद आहे. पण गेल्या अडीच वर्षामध्ये महाराष्ट्र विकास आधी आघाडी सरकारला पाय उतार व्हावं लागलं, याचं दुःख आहे. पुन्हा एवढी इच्छा आहे महालक्ष्मी चरणी की त्या जयश्री जाधव यांना पुन्हा संधी मिळावी आणि काम करण्याची संधी द्यावी पब्लिकने.
विद्यमान आमदार जयश्री जाधव उत्तरचे आहेत, त्यांच्याविषयी काय वाटतं?
उत्तरमध्ये चांगल्या प्रकारे जयश्री जाधव आमदार यांनी काम केलेलं आहे, परंतु कालावधी कमी मिळाल्यामुळं ते अधिक चांगलं काम करू शकले नाहीत. परत त्यांना कालावधी पाच वर्षाचा द्यावा अशी आम माझी वैयक्तिक इच्छा आहे.
उत्तरचे आपल्या विद्यमान आमदार जाधव यांच्याविषयी काय वाटतं?
विद्यमान आमदार जयश्री जाधव यांना खूप कमी कालावधी मिळाल्यामुळं आणि एकदा त्यांना संधी मिळावी, कारण अण्णांच्या पश्चात त्यांचं काम खूपच चांगलं केलेलं आहे त्यांनी. त्यांना सगळ्या आत्ता कामाची माहिती पण झालेली आहे नवीन नवीन, आणि सगळीकडे भेटीगाठी त्यांच्या खूप आहेत, सगळीकडे ओळख पण चांगली झालेली आहे त्यांची, लोकात मिसळणं पण चांगलं आहे त्यांचं, आणि नाव लौकिक चांगलं आहे सगळ्यात. अण्णांच्या पश्चात अण्णांचं पण होतंच खरं, अण्णांच्या पश्चात त्यांचं पण नाव लौकिक त्यांनी चांगलं ठेवलेलं आहे आणि त्यांना परत एकदा संधी मिळावी ही अपेक्षा.
उत्तरचे आमदार जयश्री जाधव यांच्या कामाविषयी आपल्याला काय वाटतं?
त्यांचं काम खूप चांगलं चाललेलं आहे. त्या नवीन असलं तरी धडपडत आहेत, चांगलं काम करायचा प्रयत्न करतात, खूप चांगलं काम करत आहेत. आणि परत एकदा त्यांना सगळ्यांनी मिळून त्यांना निवडून द्यावं, परत त्यांना काम करणाऱ्यांना त्यांना हे संधी द्यावी आणि त्यांच्यावर विश्वास टाकून त्यांना मत द्यावं, भरघोस मताने द्यावं असं मला वाटतं. कारण ते हिरिरीनं काम करतील आणि एक स्त्री असल्यामुळं ते आपल्याला कामामध्ये प्रॉम्प्टली काम करतील असं मला वाटतं. आणि सगळ्यांनी तो विचार करून त्यांना निवडून द्यावं अशी माझी विनंती आहे.
आपल्या उत्तरच्या जाधव वहिनी आमदार आहेत, त्यांचं काम कसं वाटतं तुम्हाला?
त्यांचं काम म्हणजे एक नंबर आहे. एक लेडीज असून म्हणजे ती मागं करता पुरुष जसा असतो तसं त्याने मा ते पुढाकार घेतलेला आहे. आम्हाला ज्यावेळी घरात म्हणजे एवढी कंडिशन बाद होती की मागण्यापेक्षा दुसऱ्याकडून त्यांनी आम्हाला मदत केली. पण कुणाला मलाच नाही असं सर्व व्यक्ती जी जी आपल्या ज्याला बाबा गरज आहे संपर्कात आले त्या त्या त्यांना मदत केलेली आहे.
संपर्कात आले. हां,
एवढंच माझं म्हणणं आहे की त्यांना निवडून दिला बाबा घरची व्यक्ती असून म्हणजे एक घरातच माणूस आहे आणि समानधारक आहे, चेहऱ्यावर म्हणजे काय तेज नाही, रागिष्ट नाही, त्यांना पुन्हा एकदा संधी मिळावी हीच माझी इच्छा आहे.
जयश्री जाधव अण्णा फाउंडेशनतर्फे अण्णा जा जाधव त्यांच्या पश्चात त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत. आरोग्यासाठी, समाजासाठी, महिलांना त्यांनी खूप काही शिकवलेलं आहे. त्यांच्या पायावर त्यांनी उभं केलं महिलांना. मग आम्हाला त्यांनी मेणबत्ती, उदबत्ती, बल्ब तयार करायचे प्रशिक्षण दिले. त्यातून महिलांना रोजगार मिळाले, त्या त्यांच्या पायावर उभा राहिल्या. अशी अशी त्यांनी भरपूर कामे केलेली आहे सामाजिक, आणि त्यांना परत निवडून पाच वर्षासाठी पक्षाने निवडून द्यावे हीच माझी विनंती आहे.
जयश्री जाधव ह्या उत्तरच्या आत्ताच्या आमदार आहेत, त्यांचं काम कसं वाटतं तुम्हाला?
अतिशय चांगल्या प्रकारचं काम आहे. स्वामिनी महिला मंचातर्फे त्यांनी आणि जयश्री आमदार जयश्री चंद्रकांत दादा अण्णा जाधव फाउंडेशनतर्फे त्यांनी महिलांना अतिशय चांगल्या प्रकारे सक्षम बनवलेलं आहे आणि त्यांनी महिलांना चांगल्या उद्योजका बनवण्यासाठी अतिशय प्रोत्साहन दिलेलं आहे. आणि त्यांचं भागातील काम असू दे किंवा सामाजिक आणि राजकीय काम असू दे, अतिशय चांगल्या प्रकारचं काम आहे मॅडमचं. त्यामुळे असं मला वाटतं की त्यांना परत एकदा संधी मिळावी निवडून येण्यासाठी, अशी माझी इच्छा आहे.
स्वामिनी मंच महिला महिलांसाठी उभा करून त्यांना म्हणजे महिलांना प्रोत्साहन दिलं आणि सांस्कृतिक कार्यक्रमातून महिलांना अ, पुढील म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन महिलांना त्या त्या ह्याच्यातून प्रोत्साहन दिलं पुढं. आणि त्यांनी कोरोनाच्या काळात पूरग्रस्तांना मदत करू केली. अ, कोरोनाच्या काळात पण त्यांचं भरपूर सहकार्य लाभलं. लेक लाडकी योजने योजनेत त्यांनी घरी येऊन सगळ्यांचे फॉर्म वगैरे हे करून काय त्रुटी असतील त्या दुरुस्त करून त्यातही सहकार्य केलं. बाकी त्यांचं म्हणजे कार्य चांगलं आहे. त्यांना पुढील पाच वर्ष आणि संधी मिळावी.
जयश्री मॅडम अ, यांना पती वारल्यानंतर मोठा धक्का बसलेला होता, तरीसुद्धा त्यांनी त्यांना कमी कालावधी मिळालेला अडीच वर्षाचा, त्या कालावधीत त्यांनी भरपूर चांगली कामं केलेली आहेत. आणि असंच मॅडमना परत पक्षाने पाच वर्षासाठी परत एकदा संधी द्यावी आणि आम्ही बा सगळ्या महिलांवतीनं आम्ही त्यांना पूर्ण आम्ही सहकार्य करण्याचा प्रयत्न करणार आहे.
अ, आणि मॅडमचं काम फार चांगलं आहे आमच्या इथे. मॅडमनी भरपूर म महिलांना अ, रोजगार किंवा अ, अ, साबण बनवणे किंवा ह्या प बाकीचे प्रोडक्ट बनवण्यासाठी भरपूर अ, कार्यशाळा म्हणा किंवा अ, भरपूर क्लासेस वगैरे महिलांना उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यामुळं छोट्या छोट्या महिलांना आपल्या पायावर स्वतःच्या उभारण्यासाठी मोठी संधी मिळते ह्या गोष्टींमुळे. ज्या महिला घरी बसून चांगल्या प्रकारे आपले उदरनिर्वाह किंवा अ, कुटुंब चालवू शकतात. बऱ्यापैकी मॅडमनी भ भरपूर म महिलांना सहकार्य केलेलं आहे ह्या बाबतीत.
जयश्री जाधव ताई यांच्याबद्दल माझं असं मत आहे की त्यांनी अल्पावधीत काळात खूप म्हणजे युवतींसाठी, महिलांसाठी खूप चांगलं काम केलेलं आहे. तरी त्यांनी अडीच वर्षामध्ये चांगलं काम केलेलं आहे. त्यांना आणखीन पुढं पण संधी मिळावी ही आमची अपेक्षा, एक मतदार म्हणून आमची अपेक्षा आहे.
कोल्हापूर उत्तरच्या मतदारसंघातून विद्यमान आमदार जयश्री चंद्रकांत जाधव यांच्याविषयी मतदारांना काय वाटतं, त्यांच्याविषयी काय अपेक्षा आहेत, मिळालेल्या कालावधीत त्यांनी कशा प्रकारे काम केलं याच्याविषयी आपण विविध घटकांशी भेटून हा थेट संवाद साधलेला आहे. त्यांना पुन्हा एकदा संधी मिळाल्यास पाच वर्ष त्या पूर्ण जोमाने काम करतील. अडीच वर्षामध्ये त्यांनी आपली छाप पाडलेली आहे. त्यांचा परिवारही त्या सर्वांसाठी सक्रिय आहे. अडीच वर्षात त्यांना आमदारकीचे कायदे असतील, प्रशासकीय सर्व माहिती झालेली आहे, त्यामुळे त्यांना पुन्हा एकदा पाच वर्ष संधी मिळावी असाच कल दिसून येत आहे. कॅमेरामन रवींद्र बागल यांच्यासह मी राजेंद्र मगोटे, Live Marathi.